सोहमचा दिवस. सोहम सकाळी लवकर उठतो. दात घासतो. साबण लावून आंघोळ करतो. जेवण करतो. गणवेश घालतो. आई बाबांना नमस्कार करतो. तयारी करून शाळेत जातो. गुरुजनांना नमस्कार करतो. शाळा सुटली की घरी येतो. मित्रांसोबत खेळायला जातो. घरी येऊन हात पाय धुतो. त्यानंतर अभ्यासाला बसतो. आई, बाबा, आजी, आजोबा सोबत जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो.